या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur शहरात आम आदमी पार्टीने विजापूर वेस परिसरात तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी नवनिर्वाचित शहराध्यक्ष जुबेर हिरापुरे यांच्या स्वागतासाठी रॅली काढली होती. ही रॅली विनापरवाना होती, कारण पोलिसांनी परवानगी नाकारली होती. जेलरोड पोलिसांनी रॅली थांबवण्यासाठी हस्तक्षेप केला आणि कार्यकर्त्यांना हुसकावून लावलं. आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते निलेश संगोपांग यांनी आरोप केला आहे की वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी कार्यकर्त्यांचे झेंडे हिसकावून घेतलं आणि त्याच झेंड्याच्या काठीने कार्यकर्त्यांसह लहान मुलावर लाठीमार केलाय. खतीब वकील यांनी याबाबत तक्रार नोंदवली आहे असा दावा करत की पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याऐवजी कोणाच्या तरी दबावाखाली लाठीचार्ज केलाय, हे योग्य नाहीये. पोलिसांच्या दृष्टिकोनातून विनापरवाना रॅलीमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असावा, ज्यामुळे त्यांनी कारवाई केली असावी. तथापि लाठीमार आणि लहान मुलांवरील कथित हल्ल्याचे आरोप गंभीर असून त्याची निष्पक्ष चौकशी होणे आवश्यक आहे. आम आदमी पार्टीने याबाबत तक्रार दाखल केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.